I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. इंस्टाग्राम या सोशल मीडियावर न्यूड फोटो तयार करून ते व्हायरल करण्याची धमकी देऊन खंडणी मागणाऱ्या गुन्हेगारास वानवडी पोलिसांनी केले जेरबंद.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
पीडित महिला यांची अनोळखी इसमाने त्यांचे फोटो व नाव वापरून इंस्टाग्राम I D तयार करून त्यांचे nude photo Instagram I D delete करण्यासाठी रक्कम दोन हजाराची मागणी केली होती. परंतु त्यास पैसे न दिल्याने त्याने फिर्यादी मॉर्फिंग केलेले न्यूड फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली होती. परंतु त्यास पैसे न दिल्याने फिर्यादी यांच्या भावाचे इंस्टाग्राम मॉर्फिंग केलेले फिर्यादी यांचे न्यूड फोटो पाठवले व आणखी फोटो पाठवायचे नसेल तर इंस्टाग्रामवर मेसेज करून पैशाची वारंवार मागणी केली. म्हणून अनोळखी इस्माविरुद्ध वानवडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चार ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम दोन हजार तेवीसचे कलम सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, तीनशे आठ कंसात दोन ॲक्ट एक सहासष्ट सहासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल आहे. दाखल गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने तपास करून वानवडी पोलीस ठाण्याकडील सायबर टीममधील पोलीस हवालदार अमोल पिलाने व अतुल गायकवाड यांनी त्याबाबत सोशल मीडियावरून माहिती प्राप्त करून निष्पन्न आरोपी नामे रघुवल बलराम चौधरी, वय एकोणवीस वर्ष, राहणार अंबिका जनरल स्टोअरच्या बाजूला, शिंदेवस्ती, हडपसर, पुणे, मूळ गाव बिहार यास निष्पन्न केले. त्याचा शोध घेऊन त्यास सोबतीच्या स्टाफच्या मदतीने ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी करता तसेच त्याच्या ताब्यातील मोबाईलची पाहणी करता त्याने गुन्हा केल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आलेली असून त्याची दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडीची रिमांड मंजूर आहे. पुण्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक गुन्हे श्री गोविंद जाधव हे करीत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस उपायुक्त परिमंडल पाच पुणे शहर डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग पुणे शहर श्री धन्यकुमार गोडसे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक वानवडी पोलीस स्टेशन पुणे शहर श्री सत्यजित आदमाने यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे श्री गोविंद जाधव, पोलीस उपनिरीक्षक आशिष जाधव व पोलीस अंमलदार अमोल पिलाने, अतुल गायकवाड, सराफराज देशमुख, सोमनाथ कांबळे व सुजाता फुलसुंदर या विशेष पथकाने कारवाई केली आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.